ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. रबाळे येथे वर्कशॉपला आग लागली असून यातील दोन बस जळून खाक झाल्या आहेत. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. रबाळे येथील साईनगर झोपडपट्टीमधील वर्कशॉपमध्ये असणाऱ्या ट्रॅव्हल्सच्या दोन बसला आज अचानक आग लागल्याची घटना घडली. यावेळी अचानक लागलेल्या या आगीत एक महिला अडकली होती. यानंतर स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन या महिलेला अग्निशामक दल येण्यापूर्वीच बाहेर काढले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीमध्ये दोन ट्रॅव्हल्सच्या बस जळून खाक झाल्या आहेत. अग्निशामक दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवले आहे.
काय म्हणताय?
हाँ, ओकर प्लास्टिकवा धो लेबा दिए वाला के।